स्थानिक गुन्हे शाखेची शानदार कारवाई! राहुरीतील नऊ लाखांचा डंपर दोन दिवसात जप्त. राहुरी डंपर चोरी उघडकीस, तीन आरोपी ताब्यात, पोलिसांची वेगवान कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेची अजून एक प्रभावी कामगिरी. राहुरी तहसील परिसरातून चोरीला गेलेला तब्बल नऊ लाखांचा बिन नंबर डंपर अवघ्या दोन दिवसात जप्त करण्यात आला आहे. हा प्रकार पाच नोव्हेंबर रोजी घडला होता. राहुरी तालुक्यातील फिर्यादी प्रशांत सयाजी औटी यांच्या मालकीचा डंपर कोणीतरी अज्ञातांनी चोरीला नेला होता. प्रकरण गंभीर असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना विशेष पथक तयार करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर दीपक घाटकर, फुरखान शेख, भीमराज खरसे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड आणि महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे यांच्या पथकाने शोध मोहीम सुरू केली. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदाराच्या माहितीद्वारे पोलिसांनी पिंपळगाव तलावाजवळ डंपर मिळवला आणि तीन संशयितांना पकडले. आरोपींची नावे भगवान गोवर्धन कल्हापुरे वय अडोतीस, सोमनाथ नामदेव ठाणगे वय एकतीस, अविनाश भिकन विधाते वय एकोणतीस. सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून नऊ लाख किमतीचा बिननंबर डंपर जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वीरित्या केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेची ही आणखी एक यशस्वी कारवाई म्हणून नागरिकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्टार इंडिया वनसाठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.